डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सालाबाद प्रमाणे याही वर्षी समस्त मुस्लिम समितीतर्फे सर्व भीम बांधवांना आशिफ बाबा उमर गवंडी मुन्ना शेख समाजसेविका जयश्रीताई पाटील जावेद मुल्ला सोहेल इनामदार तोहिद फकीर सूरज तांबोळी साहिल खाटेक आदी समस्त मुस्लिम समितीचे पदाधिकारी उपस्थित होते महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आजची एकशे तेहतीसाव्या जयंती या जयंतीनिमित्त प्रमाणे समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे आज रात्री येणाऱ्या सर्व भीम बांधवांना शरबत वाटप करण्याचं आम्ही नियोजन केलं होतं त्याप्रमाणे आज शरबत वाटप केलेलं आहे शरबत वाटप केलेलं आहे आम्ही फक्त बाबासाहेबांच्या जयंती दिवशी येऊन शरबत वापट वाटप केलं म्हणजे फार मोठं काम केलं असं मी मानत नाही बाबासाहेबांनी जे सर्व धर्मावरती सर्व समाजावरती जे उपकार केलेले आहेत त्याच्या उपकाराची फेड कुठलाही समाज कोणत्याही परिस्थितीत ते करू शकत नाहीत बाबासाहेबांना जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या आधारे आजपर्यंत भारत देशामध्ये अखंडता आणि एकता आहे आणि असल्या महामानवाच्या जयंती दिवशी सगळ्या समाजाने मात बाबासाहेबांना अभिवादन करणं गरजेचं आहे त्याच हिशोबानं आम्ही पण आज अभिवादन केलेलं आहे आणि म बाबासाहेबांना आपण फक्त मानतो जाणतो ना का नाही माहीत नाही बाबासाहेबाला मानण्यापेक्षा बाबासाहेबाला जाणणं महत्त्वाचं आहे बाबासाहेबांना आपल्याला काय सांगितलं आहे त्यांची शिकवण काय आहे हे आपण आत्मसात करणे गरजेचं आहे आणि आम्ही बाबासाहेबाच्या या ऋणातून आम्ही होऊ शकत नाही त्यासाठी समज पृथ्वी समाज समिती बाबासाहेबाचा आभारीच आहे आणि इथून पुढं पण आपण आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने चालण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू